आरोपीची ओळख परेड घेताना कोणती चूक झाली तर होऊ शकते आरोपीची निर्दोष मुक्तता. जेव्हा एखादा गुन्हा घडतो व गुन्हा करणाऱ्या व्यक्तीला फिर्यादीने पाहिलेले असते, परंतु त्याचे नाव गाव माहीत नसते. साक्षीदारांच्या बाबतीतही तसे होते. उदाहरणार्थ चोरीचा गुन्हा होतो त्यावेळी आरोपी माहीत नसतो. अंधारात फक्त आरोपीला फिर्यादीने किंवा साक्षीदाराने पाहिलेले असू शकते. पोलीस संशयावरून आरोपींना अटक करतात. आरोपीविरुद्ध सक्षम पुरावा असावा म्हणून आरोपींना व इतर लोकांना एकत्रित फिर्यादीच्या समोर उभे करून आरोपींना ओळखण्यास सांगितले जाते. त्याबाबत ओळख परेड पंचनामासुद्धा केला जातो. परंतु अशा प्रकारची ओळख परेड घेत असताना जर फिर्यादीने ओळख परेडच्या अगोदर आरोपींना पोलीस स्टेशनमध्ये पाहिलेले असेल किंवा जेलमध्ये असताना पाहिलेले असेल तर अशा ओळख परेडचे महत्त्व शून्य आहे. आरोपीविरुद्ध गुन्ह्यातील पुराव्याची संपूर्ण चैन जुळली पाहिजे तरच आरोपीला शिक्षा देता येईल. आरोपीला फिर्यादीने ओळख परेडच्या आधीच पाहिले तर त्यावरून शिक्षा देता येणार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने कमल विरुद्ध दिल्ली सरकार या केसमध्ये दोन हजार तेवीस साली दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.